मित्रांनो, या घडीची मुंबईतून सर्वात मोठी बातमी समोर थेट महायुतीच्या नेते आमदार सध्या महाविकास आघाडीच्या चोवीस नेते सोडणार साथ. अजितदादांच्या राष्ट्रवादीमुळे सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्रातून मोठी बातमी मित्रांनो, विधानसभेच्या तोंडावरती आता निवडणुका येऊन पोहोचल्या आहेत, परंतु सध्या हा काय घडलाय प्रसंग, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात अवघ्या दोन महिन्यावरती लोक विधानसभा निवडणुका येऊन पोहोचल्यात. कोणत्याही क्षणी विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होईल. आता मात्र सध्या अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे शरद पवार यांनी भाजप आणि शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ केली आहे. भाजपचे उमेदवार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी अजित पवारांचे देखील उमेदवार आहेत आणि त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे जवळजवळ चोवीस आमदार, चोवीस नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या गळाला लागल्याची सर्वात मोठी बातमी आहे. हे जर चोवीस आमदार जर पुन्हा निवडून आले तर भाजपला त्याच क्षणी आपली सत्ता गमवावी लागते असा सध्या निकष आहे. म्हणून महाराष्ट्रात या चोवीस नेत्यांची नावं देखील आता पुढे येऊ लागली आहेत. कोण आहेत ते मित्रांनो नेते? महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्र झाल्यामुळे अजित पवारांना तर मोठा धक्का बसलायच, मात्र यांच्या दो एका जागेवरती दोन दोन आमदार असल्यामुळे अजितदादांसह शिंदेंनाही याचा फटका बसतोय आणि भाजपला तर लोकसभेला त्यांचं दिवाळं निघालंय. मित्रांनो, याचमुळे राज्यात सध्या महायुतीला सर्वात मोठा दणका या रूपाने बसला.